देश चालावा म्हणून त्या माणसानं अक्षरशः जीवाचं रान केलं. आज आपण स्वातंत्र्याची आज मुक्ताफळे उधळतोय आणि त्या जर कुटुंबावर जर अशा पद्धतीची जर वेळ येत असेल, आयकर विभाग जर त्या ठिकाणी जर त्या पद्धतीनं जर वागत असेल, तर उद्या जर देशावर कुठली जर परिस्थिती आली तर मला अशी माणसं दाखवा की देशासाठी एवढा मोठा त्याग करू शकतात. आणि जर त्या करणाऱ्या माणसाच्या संदर्भात जर ही भूमिका जर सरकार जर घेत असेल आणि त्या संदर्भात असे इन्कम टॅक्स सारखे जर विभाग घेत असतील तर हा देश कुणाकडे बघून चालणार आणि कुणाच्या जीवावर चालणार याचं उत्तर महाराष्ट्रानं द्यायचंय. कारण ह्यांचं नाराजीचा नाराजीचा प्रश्न नाही, हा इतिहास आम्ही विसरू शकत नाही.
नक्कीच तुम्ही नाराज आहात, पण हे भूमिका
त्यावेळेस देशाकडे पैसे नव्हते म्हणून ह्यांनी त्याग केला आणि आज त्या कुटुंबावर इन्कम टॅक्स ही योग्य ही बाब आम्हाला योग्य वाटत नाही. बाकीच्या काय गोष्टी असतील त्या असतील. ज्या घ- घराण्याचं नाव आपण सांगतो, श्रीमंत सईबाईंचं आपण नाव सांगतो, त्या कुटुंबावर जर अशी वेळ येत असेल तर उद्या कुणावर जर संकट आलं, उद्या जर ह्या देशावर संकट आलं तर कुठली माणसं तुम्ही उभा करणार? त्याचं उत्तर आम्हीच नाही तर संपूर्ण देशाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हे काय जाणून बुजून केलं जात आहे? काय काय वाटतंय तुम्हाला? हा? काय अजून काय दादा, तुमचं काय म्हणणं आहे? नाराजी आहे याच्या सगळ्या
हे राजकारण आहे, राजकारण दुसरं काय नाही. हे राजकारण आहे, मुद्दाम चांगल्या माणसाला बदनाम करणं, तालुक्याचं वाटोळं करायचं हा धंदा आहे.
हॅलो
तर ह्यांचे काय दोन धंदे नाही, दोन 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 नंबर धंदे नाही, काय नाही, काय नाही.
हॅलो.
आहे ते सगळं ओपन आहे.
कोण बोलतंय?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.